जागा खूप छान आहे रे.
हा.
आपल्या प्रोजेक्टसाठी बेस्ट आहे.
बेस्ट आहे. पण तिथून कोणीतरी आलाय, त्यांना विचारू जागा कोणची आहे.
हा, विचार विचार. इकडे रे.
बोला ना, काय झाला?
जागा कोणाची आहे ही?
का, काय विषय आहे?
आम्हाला जागा आवडली, आम्हाला इथं मोठा प्रोजेक्ट करायचा आहे.
आमची जागा आहे, बोला ना.
ठीक आहे, मग बघा तुम्हाला द्यायची असेल तर आम्हाला.
थांबा, आम्ही दोन मिनिटं विचार करून सांगतो.
ठीक आहे, बघा. आत्ताच पण ज्या भलं मध्ये सोनाला पाहिजे.
चला मग, आम्ही तयार आहोत. आणि विषय असा आहे की याच्या आधी पण दुसरी पार्टी येऊन गेलेली, तर त्यांनी आम्हाला या जागेचे ना नऊ करोड केलेले. अमाऊंट वाढवून देत असाल तर आम्ही रेडी आहोत, व्यवहार करू आपण.
मग देऊ वाढून थोडी. जागा तर खूप छान आहे.
बेस्ट होईल आपला प्रोजेक्ट याच्यावर. ठीक आहे, मग आम्ही इथून त्यांनी तुम्हाला नाव दिले होते, आम्ही तुम्हाला दहा देतो, डील फायनल करून टाका. ओके, धन्यवाद.
ठीक आहे, मी यांना संध्याकाळी आपल्या ऑफिसवर बोलू.
म्हणून आपला कार्ड देऊन टाका त्यांना. हा कार्ड घ्या. हा एक घ्या, पूर्ण रूम घ्या. आता तुमची जमीन आमची. ओके, निघता चहा पाणी आमचा.
नाही.
ठीक आहे.
दादा, आपण पण याच्यासारखं माणूस ठेवलं का?
याच्या घरी यायलाच ठेवू ना. पगार किती आहे तुला?
हा.
काय बारा देतो तुला, तू आजपासून आमच्या मागं का.
हा.
चल, दरवाजा खोल. राहायला कमी वाटतं ना राव?
काय मग जायचं सोनार जवळ काढू गाडी.
त्याला इकडे बोलव.
हा शेठ. शेठ येते.
हे टॅब घेतो ना. काय, कधी येतो?
येतो येतो.
आले का तुम्ही? या चला या, बसा. ते टेबल घे ना तू.
ठीक आहे मग.
अरे ही काय बारकी दाखवत, याच्यापेक्षा मोठी सुद्धा घालता आमचा. मोठी दाखव.
ठीक आहे.
हा, ओरिजिनल आहे ना? थांब, चेक करून येतो.
शेठ, या काय करतो इथं करतो का?
अरे येरा गप. तुला काय समजतं? ओरिजिनल आहे का चेक करायला नको का? चला ठीक आहे, डन. त्याचा पेमेंट नंतर जाऊन करून या का तू.
ठीक आहे, ओके शेठ, मी येतो.
थांब आहे का, ते पैसे दे रिक्षाला.
शेठ, चल साईड मध्ये.
कापूस पिंजवा गादी बनवा, ती काय गादी मंडपी पसरा. कापूस पिंजवा गादी बनवा, ती काय गादी मंडपी पसरा. संतोष वर्म्याला बसाला बोलवा, संतोष वर्म्याला बसाला बोलवा.
गाडी डायरेक्ट आता मोबाईल शॉप मध्ये जाऊ दे का?
मोबाईल शॉप मध्ये कशाला?
मोबाईल शॉप मध्ये साड्या घ्यायला. हा, याला काय झाला माणूस आहे रे, मोबाईल शॉप मध्ये कोण साड्या घ्यायला जाईल का? मोबाईल घ्यायला जाऊ ना. चल.
बोला शेठ, काय पाहिजे तुम्हाला?
एक हाफ राईस दोन हाफ नूडल दे. काय झाला माणूस आहे रे तू? तर मोबाईलचा शॉप आहे ना, मोबाईल मागेन ना, मोबाईल दाखव.
त्याच विचारलं शेठ, कोणता मोबाईल पाहिजे?
याला पाहिजे बघ, याला दाखव मोबाईल कुठला तरी.
त्याला पाहिजे म्हणजे छोटा मोबाईल पाहिजे असेल ना?
काय रे झालं, नालायक माणूस आहे तू. मोठे पुढचं लगीन टाकून पहिले बारकी पुढचं लगीन करशील का? मोठा दाखव.
शेठ, तुमचा बजेट काय?
मला पाहिजे तुझं तर थांब.
काय
हे बघ.
<laughs>
ते नाही नाही थांब. हे बघ.
ओके शेठ.
दे ये ना. ये तुला फोन. चला ना.
शेठ, मोबाईलचा पेमेंट.
हे माझं पेमेंट करून टाक. चल.
स्कॅनर.
लौकिक, गाडी डायरेक्ट यांच्या मागे जाऊन द्या ना. चल गाडी करा. सर सर जाऊ दे जाऊ दे.
नखवा माझा नखऱ्याचा राजा सागरी दर्याचा, मी ग त्याची मासोली हाय, त्याच्या सपनाची राणी हाय. मला सागरी दुनियेची सफर तुम्ही हो घडवा.
शेठ, पोरी पोरी भारी आहे ती.
वेड्या, आपली मा सामान उभी आहे. वहिनी बोल तिला.
हा वहिनी.
काय र, काय बघतस?
काय नाही, बिल्डिंग बघता घ्यायचं झालं ना अख्खी.
नक्की नाही, आमच्याकडे बघतो.
तुझं श्रीवल्ली आहे कुलपामध्ये तिथे तरी बघायला हे र.
तू तर केव्हापासून माझ्याकडेच बघतस.
का नको बघू का? नाही आवडत का मी तुला?
हे चाली पोरं अशी चाल.
हे असली ती
शेठ, जा आता जाऊन तिला प्रपोज मार.
मारू चल. अय ऐक ना, पटते का?
हे चाल ना. ए थांब ना, त्याच्या गळ्यात चैनी बघ, गाडी बघ, किती श्रीमंत असेल तो. मला आवडतो.
सगळी जण रिंग देऊन प्रपोज मारता, गुलाब देऊन प्रपोज मारता, एक जण चैन देऊन प्रपोज मारतो.
थांब शेठ.
कालम असं जाम भेटणार आमच्या गावचे खारीन, कालम असं जाम भेटणार आमच्या गावचे खारीन. तर बापू जर लग्नाला नाही बोला ना, आई शपथ त्याला बघा मारे.
नखवा माझा नखऱ्याचा राजा सागरी दर्याचा, मी ग त्या
काय झाला, नाही पटला काय? थांब दुसरा मारतो. पोस्टच पोर आहेत म्हणून लोक मला बोलतात शेठ. तर तुझा हो असेल ना तर तुझ्या आशी बापसाला घेऊन डायरेक्ट एकविरेला भेट.
ए पोरी बघताय मला लाजची ग, पोरी बघताय मला लाजची.
पटली रे.
जरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझे नावाचा फेरा तू वराला मारशील ग.
दीवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय गो. पाहून अदा तुझी कातिल दिल घायल जाईलय गो. सांग लव्ह मॅरेज माझ्याशी करशील का?
अरे शेठ, या काय करतो?
ते चल, तुला गाडीमध्ये फिरून आणतो, चल.
तुझा घरी.
ए, तू आपल्या साईड लस्सी दे, मी जाऊ.
ऐक ना, चल ना सनरूफ मधून बाहेर निघू.
संदूर बोल ना.
नखवा माझा नखऱ्याचा राजा सागरी दर्याचा, मिग त्याची मासोली हाय, त्याच्या सपनाची राणी हाय. मला सागरी दुनियेची सफर तुम्ही हो घडवा.
होय, ऐक ना, तुझ्या घराच्या बाजूला ऊसाची बाग आहे का?
बोल ना. नाही रे, का काय झालं?
मग तुझी स्माईल एवढी गोड कशी?
तुमच्या सोनीला सोनीला मुंबई दाखवा, तुमच्या सोनीला सोनीला मुंबई दाखवा.
दादा, गाडी थांबवा ना.
का काय झालं?
तू मला दोन वेळा प्रपोज केले, आता मी पण तुला एकदा प्रपोज करते.
हा चल.
गाडी कुठे गेली?
ती गाडी जाऊन दे ना, ठीक आहे, आपली दुसरी गाडी आहे ना.
इकडे थांब, मी तुला प्रपोज करते.
थांबा वहिनी साहेब.
ए, हट, चल तिकडं.
चंद्राला जशी चांदण्याची सावली मला साथ देशील का? जीवनाच्या या सुंदर प्रवासात तुझा हात हाती देशील का?
हो मग चल.
माझ्याशी करशील का? जरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझे नावाचा फेरा.